नमस्कार मी पोट्टो, हे समृद्धी एक्सप्रेस वे वरचा ह्या शेवटलं नागपूरचं टोक आहे, जिथून आपण एक्झिट होतो आणि मग इकडं नागपूरकडं निघतो. तर इथं आम्ही वर्धेवरून आलो आणि वर्धेवरून आल्याच्या नंतर आमची गाडी याकी टोल प्लाझावर जशी चालली तर गपकन तो दंड्यावर तर गेला. आता दंड्यावर तर गेल्यावर आम्ही गपकन गाडी काढणार आहे ना भाऊ, तर आम्ही काढली. आम्हाला का माहीत का कोणाच्या टोल त्या फास्टॅगनं दंड्यावर तर गेला. आता तो दंड्यावर तर गेल्यावर आम्ही नागपूरला आलो. नागपूरला आल्यावर ह्या दंड्या काही वर तर गेला नाही, तर ह्या दंड्या वर गेला नाही तर ह्या पोरी म्हणते का सर तुम्हाला पैसे भरा लागते. आता बिचाऱ्या त्या पोरी पैसे भरा म्हणते, तर म्या म्हणलं साठशे एकशे वीस भरा लागल. साठच आहे का? ऐंशी, ऐंशीचे एकशे साठ भरा लागल, डबल पैसे भरा लागते कॅश मध्ये. ठीक आहे, दोनशे चाळीस पडते म्हणते कॅश मध्ये. मग आता मला काय म्हणायचं आहे, आता आम्ही ते डबल पैसे भरते म्हणून पडलं नाही, तर म्हणे ते आता जर मी दंड्या उचलला तर तुमचे पैसे मुंबई पासून कटते म्हणते. आता मला सांगा, मुंबई पासून पैसे कटन म्हणजे मी चढलो वर्धेवरून, ठीक आहे, गलती यायच्या सॉफ्टवेअरची का यायनं दुसऱ्याच्या, ठीक आहे, दुसऱ्या यायनं दुसऱ्याच्या गाडीच्या ठीक आहे फास्टॅग हे केला, कॅप्चर केला आणि आमचा दंड्या उचलला. याच्यात आमची का गलती आहे? आमची गाडी चालली, आम्ही इथून इथं आलो, इथं आल्यावर मुंबई पासून पैसे कटते, हा M S I D C चा रूल आहे. आणि एम एस I D च्या रूल नुसार मुंबई पासून पैसे कटले आणि मला मेसेज येते तीन दिवसानं, म्हणजे एखाद्या घंट्याचे पैसे कटले जरी तर तो तीन दिवसानं कायले मराले पाच जाते. ठीक आहे, चौदाशे रुपये कटते मुंबई पासून. ठीक आहे, आता हे इथं आल्यावर माया गाडीचा ह्या धिंगाणा झाल्यावर मला कळलं. एम एस I D C ले विनंती करतो महाराष्ट्र शासनाले का ह्या नियम बदलवा. ठीक आहे, आणि पुन्हा पुन्हा ते असं म्हणते का जर तुम्ही ठीक आहे पावती जरी घेतली असती तरी फास्टॅगनं जर तिनं कापली असते तर मुंबईपासूनच पैसे कटले असते चौदाशे रुपये. ठीक आहे, मग तुम्हाला कंप्लेंट करायला लागली असती आणि मग वापस आले असते. कोण घंट्या इथं कंप्लेंट करायला जाते? माझ्या शासनाला विनंती आहे का हे लोकायले लुबाडणं बंद करा एम एस I D C न. का तुम्ही जर असं क्रॉस, ठीक आहे, क्रॉस जर झालं, ठीक आहे, म्हणजे दुसऱ्याच्या फास्टॅगवर इकडला दंड्या उघडला तर हे तुमच्या सॉफ्टवेअरची गलती आहे. तुम्ही त्या पोराले मॅन्युअली ऑर्डर द्या का या या नंबरची गाडी ठीक आहे चालली आहे पण हिचा फास्टॅग रीड नाही झाला आहे. ठीक आहे, आणि मग त्या पोरानं मॅन्युअली एंट्री केल्यावर मग तो जिथून उतरणार आहे तिथं आपोआप त्याचे तिथून तिथपर्यंत पैसे कटन. तुम्हाला सॉफ्टवेअर तसं बनवता नाही आलं, चोट्टे होऊन आमच्याकडून कायले पैसे घेऊन राहिले? हरामाचे पैसे आहे का आमचे, का झाडाला लागले आहे का सरकारले? ठीक आहे, आणि तीन दिवस आपले पैसे आमचे पैसे वापरते. तर शासनाला विनंती आहे का हे सॉफ्टवेअरमध्ये तुमच्या दुरुस्ती करा, मॅन्युअली पोट्याले तिथं बटन दाबाचे अधिकार द्या का या नंबरची गाडी क्रॉस, ठीक आहे, क्रॉस फास्टॅग रीड करून इथून गेली बा. तर म्हणून ठीक आहे, माय म्हणणं हे आहे का आमची जी गाडी आता इथून आली तर आमचे मुंबईपासून पैसे काढले, ठीक आहे, ते दुसऱ्याचा फास्टॅग रीड करून आमच्या इकडला डंडा ओपन केला. आम्हाला वाटलं का आमच्याच फास्टॅग हे झाला बा, डंड्यावर तो झाल्यावर कोण थांबायला जाते, आम्ही फटकन निघालो. तर याच्यात शासनानं दुरुस्ती करावी. असेच तुमच्या सोबत झालं असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, महाराष्ट्र शासनापर्यंत गेला पाहिजे. मी महाराष्ट्र शासनाला टॅग करणार आहे, सेंट्रल मिनिस्ट्रीला टॅग करणार आहे आणि ही अशी लोकांची लुबाडणूक यायनं थांबवली पाहिजे, एवढंच विनंती आहे. ठीक आहे. आणि माय पैसे लवकर लवकर वापस करा चोट्टे. ठीक आहे. हे आगाऊचे धंदे बंद करा आणि लोकांना लुबाडणं बंद करा. धन्यवाद.